साबुदाण्याचा वडा तळायला घेतला आणि तो फुटतोय, गरम तेल तोंडावर उडतंय, मग थांबा, मी दाखवते असा वडा जो कधीच फुटणार नाही आणि उपवासासाठी परफेक्ट होईल. माझं ऐका, मी कधीच फुटलेला वडा केला नाही. फक्त 3 गोष्टी लक्षात ठेवते आणि त्या आज मी तुम्हाला सांगते.
बघू शकता साबुदाणा वडा किती सुरेख झाला आहे, कलरही खूप छान आला आहे, कुरकुरीत खुसखुशीत आतून पोकळ, तेलात न फुटणारा साबुदाणा वडा कसा करायचा तर मी दाखवणार आहे तुम्हाला.
पहिली म्हणजे साबुदाणा कसा भिजवायचा. साबुदाणा 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचा, पाणी पांढरं निघेपर्यंत. मग त्याच्यावर फक्त बोटभर म्हणजेच अर्धा इंच पाणी टाकायचं. त्याने पाणी शोषून घेतलं की तो मोकळा आणि मऊ होतो. हाताने चोळून बघा, जर चिकट वाटला असेल तर गोळा होत असेल तर तो पाण्यात जास्त वेळ राहिलाय, मग तो फोलफट झाला असं समजा आणि तो वडा फाटणारच. दुसरं म्हणजे बटाटा शिजवून गार करायचा आणि मग नीट मळून घ्यायचा. बटाटा नीट थंड करून घ्यायचं, नाहीतर गरम बटाटा वापरला तर त्यातून पाणी सुटतं आणि मिश्रण सैल होतं, मग वडा तळताना फुटतो.
ते 4 मीडियम साईजचे बटाटे मी कुकरला लावले आहेत शिजण्यासाठी. आता तिसरं म्हणजे भाजलेला शेंगदाण्याचा कूट. यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा बारीक असा कूट करून घालायचा आहे. बारीक कूट घातल्यामुळे शेंगदाण्याचं पीठ घट्ट राहतं, मिश्रण छान मिळून येतं आणि बांध मिळतो,
म्हणजे वडा तळताना फुटणार नाही. एक महत्त्वाचं, तेल कसं तापवायचं. तेल नीट तापलंय का हे बघायला एक छोटा गोळा टाका, तो वर तरंगला की मगच वडा टाका, नाहीतर वडा तेल प्यायला लागतो आणि फुटतो. या गोष्टी पाळल्या की वडा फुलून येतो आणि फुटत नाही. साबुदाणा हाताने दबवून बघा, जर एक एक दाणा मोकळा असेल तर भिजलेला परफेक्ट आहे. भिजलेला साबुदाणा फ्रीजमध्ये ठेवू नका, गार झाला की सैल होतो. बटाटा फार जास्त झाला तरीही मिश्रण मऊ होऊन फाटतो. माप जपायचं.
या चारही टीप तुम्ही व्यवस्थित फॉलो केला तर तुमचाही साबुदाणा वडा परफेक्ट होईल. अजिबात तेलामध्ये फाटणार नाही, फुटणार नाही किंवा तेल तोंडावर उडणार नाही. मग करणार ना या एकादशीला मस्त कुरकुरीत खुसखुशीत साबुदाणा वडा. तर कुकर आपला झाला आहे, 2 ते 3 शिट्ट्या दिल्या आहेत मी. बटाटा छान शिजलाही आहे.
मगाशी बोलल्याप्रमाणे इथं शेंगदाणे भाजून मी बारीक कूट करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने कूट ठेवलात तर मिश्रण छान मिळून येतं साबुदाण्याचं आणि छान बांध मिळतो त्याला. इथे एका भांड्यात मी साबुदाणा घेतलेला आहे.
मगाशी मी साबुदाणा दाखवला तो अर्धा किलो होता, त्याच्या अर्धा म्हणजे पाव किलो साबुदाणा इथं भिजलेला मी घेतलेला आहे. यामध्ये बारीक चिरलेल्या मगाशी दाखवलेल्या सर्व मिरच्या घातल्या, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथं 1 चमचाभर जिरं किंवा जिरा पावडर तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला तुमच्याकडे उपवासाला जिरं चालत असलं तर वापरा, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल.
5 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. परत शिजवलेले 2 बटाटे थंड करून घातलेले आहेत. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे बटाटे यामध्ये मात्र आपल्याला थंड झाल्यानंतरच वापरायचा आहे. बटाटा गरम असल्यामुळे त्याच्या वाफाने पूर्णपणे मिश्रण सैल होऊ शकतं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानं बारीक करून की छान त्या मिश्रणाला बांध मिळतो. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. मी अजून एक वरून बटाटा टाकला आहे. इथे मी 3 बटाटे टाकलेले आहेत. बटाटे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. बटाटा घातल्यामुळे मिश्रण छान मिळून येतं. आता ह्याचे मस्त आपल्याला वडे करून घ्यायचे आहेत.
वडा करताना हाताला खूप पीठ असं चिकटलं जातं, म्हणजे मिश्रण आपल्याला हाताला चिकटलं जातं. हाताला पीठ चिटकू नये म्हणून इथे मी पाणी घेतलेलं आहे. बाजूला एक थोडंसं वाटीमध्ये पाणी घ्यायचं.
वडा
करताना आपल्याला हाताला थोडं पाणी लावलं की अजिबात पीठ चिटकत नाही. वडा तुम्हाला लहान, मोठा, पातळ, जाड कसा हवा तसा तुम्ही करू शकता. परत तुमच्या आवडीप्रमाणे ह्याला आकारही देऊ शकता. मी आपले नेहमीचेच असतात त्याप्रमाणे वडे ठेवले होते गोल आकारामध्येच. वडा कधीही थापताना व्यवस्थित घट्ट असं थापून घ्यायचं, म्हणजे दाबून वगैरे व्यवस्थित गच्च भरून घ्यायचं आणि व्यवस्थित थापून घ्यायचं, त्याला असं पोकळ ठेवायचं नाही. वडा कधीही आतून पोकळ किंवा सैल राहिला की 100% तो तेलामध्ये फुटणारच.
त्यासाठी वडा करताना हाताने पीठ छान मळून त्याला घट्ट असं दाबून दाबून भरून मस्त गोल आकार द्यायचा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, त्या पद्धतीने करा. त्यासाठी एक गोळा मस्त असं करून घ्या, मग नंतर ते व्यवस्थित हाताने शेप देऊन तुम्ही तुम्हाला पाहिजे तो आकार देऊ शकता.
अशा पद्धतीने सगळे मी वडे करून घेणार आहे. परत एकदा सांगते, व्यवस्थित गोल गोळा करा, थापून व्यवस्थित घ्या. आधी गोल करून घ्या, मग व्यवस्थित गच्च असं थापून घ्यायचं घट्ट. आपल्याला अजिबात आतमध्ये पोकळ ठेवू नका, नाहीतर वडा 100% तेलामध्ये फुटतोच. त्यामुळे गोल आकार देऊन घट्ट असं त्याला व्यवस्थित हाताने थापून घ्या, व्यवस्थित दाबून घ्यायचं. तर ही प्रोसेस तुम्हाला कळालीच असेल. असं जर व्यवस्थित फॉलो केलं तर तुमचा वडा अजिबात तेलातही फुटणार नाही. आतून पोकळ राहिला आणि हवा असली की मग तो तेलामध्ये असं फुटतो. तेलही गरम असतं, मग तेलाचं प्रेशर असतं, त्यामुळे आतील पोकळ बाजू असं मग तो वडा आपण पोकळ जर तेलामध्ये सोडला तर फुटण्याचे भरपूर चान्सेस असतात. त्यामुळे वडा आपल्याला थापून घेताना व्यवस्थित आतून दाबून भरून थापायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवलं आहे आणि सांगितलंही आहे, तुम्हालाही कळालंच असेल. तर पुढची स्टेप म्हणजे तेल कडक तापलेलं हवं बरं का वडा तळताना. तेल जर तापलेलं नसेल आणि तुम्ही वडा त्यामध्ये सोडला तळण्यासाठी तर तेल पूर्णपणे वडा पिणार. त्यासाठी ते वडा तळण्यासाठी तेल आपल्याला तापत ठेवायचं आहे. तेल तापलं का नाही कसं पाहायचं ते मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे. आधी थोडंसं मिश्रण या तेलामध्ये टाका, ते वरती आलं की समजायचं तेल आपलं तापलेलं आहे. पण मी तेल तापलं आहे, डायरेक्टच मी पाचही वडे यामध्ये सोडले. आता छान तळून घेणार आहे मंद आचेवर. वडा टाकल्या टाकल्या आपल्याला अजिबात परतायचं नाही बरं का. खालची बाजू व्यवस्थित पचली की मगच वडा आपल्याला व्यवस्थित परतायचा आहे, नाहीतर तो तेलामध्ये असा फुटू शकतो. वरून थोडासा गोल्डन कलर आल्यानंतर दोन्ही बाजूंनी आपल्याला मंद आचेवर गॅस ठेवून 1 मिनिटभर वडा आतूनही पचण्यासाठी व्यवस्थित वडा फ्राय करून घ्यायचा आहे. त्याला काही जास्त वेळ नाही लागत, तेल तापलं की पटकन होतं. वड्याचं आवरण दोन्ही बाजूनीही हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर आतील बाजू पचण्यासाठी आपल्याला मंद आचेवर गॅस ठेवून 1 मिनिटभर वडा छान असा शेकून घ्यायचा आहे, म्हणजेच फ्राय करून घ्यायचा आहे. कुरकुरीत खुसखुशीत होईपर्यंत वडा छान असा फ्राय करून घेतलेला आहे. बघू शकता कलरही खूप छान आला आहे वड्यांना, मस्त असा सोनेरी कलर आला आहे. खरपूस खमंग वडे झाले आहेत आपले. तर मंडळी, या यंदाच्या एकादशीला अशा पद्धतीने तुम्हीही वडा नक्की करून पहा. खरं सांगते, माझा तर वडा कधीच एवढ्या वर्ष मी करते पण कधीच फुटला नाही तेलामध्ये.
बघा कसे टम्म फुगलेले खरपूस सुरेख कलरही आला आहे आणि कुरकुरीत खुसखुशीत झाले आहेत वडे. तुम्ही जर उपवासाला लाख पदार्थ करून मला दिला तर अशा साबुदाणा वड्यापुढे ते फिकेच पडेल. उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी आणि साबुदाणा वडा हा ठरलेला विषय आहे आमचा. इतर वेळेला नाश्त्यालाही करतो आम्ही आणि घरच्या सगळ्यांना हा साबुदाणा वडा आणि साबुदाणा खिचडी अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे उपवास असू द्यात नसू द्यात, कधीही मनात येईल तेव्हा साबुदाणा वडा आणि खिचडी आमच्या घरात असतेच. त्यासाठी उपवास असायलाच हवा मग करायचा असं काहीही नाही. पाव किलो साबुदाण्यामध्ये एवढे वडे आपले तयार झाले आहेत. कढईमध्येही 4 वडे आहेत, ते फ्राय होत आहेत. मी आता तुम्हाला दाखवत आहे वडा बघा, मस्त आतून पोकळ जाळीदार मस्त खुसखुशीत कुरकुरीत झालेला आहे. आतली बाजू मस्त मऊ आणि वरची बाजू कुरकुरीत खुसखुशीत आहे. तर आपल्याला इथे उपवासाची शेंगदाण्याची चटणी करायची आहे आणि ती खूप छान लागते चवीला बरं का, आणि कमी साहित्यात म्हणजे उपवासाला जे लागतं त्या साहित्यामध्ये पण अत्यंत चव भारी. तर ही चटणी आपल्याला साबुदाणा वड्यासोबत खायला करायची आहे. मिक्सर जारमध्ये भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत, 1-2 मिरची बारीक चिरून घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घालून थोडं पाणी घालून हे मी फिरवून घेत आहे. मिक्सरला बारीक पेस्ट करून घेत आहे. पेस्ट म्हणजे रवाळ अशी चटणी होते, जास्तही बारीक करायची नाही, एकदम थोडी बारीक थोडी रवाळ अशी ठेवायची आहे. त्यासाठी आपल्याला पाणी जास्त घालायचं नाही, पाणी कमी करूनच तुम्ही दहीही यामध्ये घालू शकता बरं का. दह्याने खूप छान चव येते. दही जर आवडत असलं तर घालू शकता, पण मी आता दही घालणार नाही, मला अशीच चटणी हवी आहे, मला अशीच खूप छान वाटते. ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा मस्त अशी खमंग फोडणीही देऊ शकता. त्यासाठी इथे आमटीचीच पळी घेतलेली आहे, त्यात एक चमचाभर तूप टाकलं. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे. एक अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. जिरं छान तडतडले पाहिजेत, छान फुलले पाहिजेत मात्र, त्यामुळे तूप व्यवस्थित गरम झाल्यावरच टाका. जिरे फ्राय झाल्याशिवाय त्याला चटणीला सुगंध किंवा फ्लेवर येत नाही. बारीक चिरलेली मिरचीही टाकलेली आहे. चटणी आपली तयार आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असले तर एक चमचाभर साखरही टाकू शकता. तर असे कुरकुरीत खुसखुशीत वडे आणि चटणी उपवासाचे आपले तयार आहेत. मस्त गरमागरम खुसखुशीत कुरकुरीत वडे आणि ही उपवासाची चटणी एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तर मंडळी, यंदाच्या उपवासाला तुम्हीही असे साबुदाणे वडे नक्की करून खा.
तर मंडळी, आजची माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपी इतर मंडळींना शेअर करा. रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात ते नक्की सांगा. चला तर मग, जय हरी विठ्ठल, धन्यवाद.